नमस्कार, माझं नाव प्रियंका सावळ. न्यू इरा पब्लिकेशनच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्ही पुस्तकाविषयी आणि इतर लेखकांविषयी अनेक व्हिडिओज पाहिले असतील, पण आज मी एक वेगळा विषय घेऊन तुमच्या समोर आलेली आहे. तर मी एक वाचक आहे आणि वाचन जेव्हा आपण करतो तेव्हा वाचन करत असताना आपल्याला बरीचशी पुस्तकं आपल्या समोर असतात, वेगवेगळ्या कॅटेगरीतली पुस्तकं जवळ समोर असतात. मग अनेक लोकांना, अनेक मोस्टली विद्यार्थ्यांना वगैरे आपल्याला वाचन सुरुवात करायची असते, पण कुठून सुरुवात करायची, कुठली पुस्तकं सुरुवातीला वाचायची, कुठल्या कॅटेगरीची वाचायची याबद्दल ते खूप कन्फ्यूज असतात. आज मी माझा अनुभव त्याबद्दल सांगणार आहे की आपण वाचनाची सुरुवात करताना नेमकी कशी करावी याबद्दल आज मी बोलणार आहे. तर मी असं सांगू इच्छिते की जसं आपण चित्रपट वगैरे पाहतो तेव्हा प्रत्येक व्यक्तीची स्वतंत्र आवड असते की आपण चित्रपट पाहायला जेव्हा जातो तेव्हा कोणाला बॉलिवूडचे मूवी आवडतात, कोणाला ॲक्शन फिल्म आवडते, कोणाला हॉरर फिल्म आवडते. पण त्याचप्रकारे पुस्तकांमध्ये पण भरपूर कॅटेगरीज आहेत. जसं कादंबरी म्हणू शकतो, ललित संग्रह म्हणू शकतो, अनेक कादंबरीमध्ये पण अनेक प्रकार असतात. पण जर आपल्याला सुरुवात करायची असेल वाचनामध्ये तर तुम्ही पहिले स्वतःची आवड ठरवा की आपल्याला काय आवडतंय. मग सुरुवात तुम्ही कधी कथांपासून करू शकता, कथासंग्रहांपासून करू शकता. जर तुम्हाला हॉरर फिल्म वगैरे आवडत असेल तर तुम्ही हॉरर कथांचं पुस्तक देखील असतं ते तुम्ही वाचू शकता. जर तुम्हाला स्टोरीज आवडत असतील मग तर तुम्ही कादंबरी वाचू शकता. तर माझ्या वाचनाबद्दल सांगायचं झालं तर मी मुळात वपू काळे, पु ल देशपांडे यांच्या कादंबरी मला खूप आवडायच्या, त्यांच्यापासून मी सुरुवात केलेली. मग त्यानंतर कादंबरी हा विषय झाल्यानंतर त्यांचे जे विचार आपल्याला कादंबरीतून समजले तेव्हा ललितमध्ये त्यांनी जास्त बरेच लिखाण केलेलं आहे, मग ललित लेखनाकडे मी वळले. असा माझा हा प्रवास होता. एकंदरीत वाचनाची जर तुम्हाला सुरुवात करायची असेल तर आपण स्वतःच्या आवडीवर ते डिपेंड असतं. तुम्ही तुमची आवड नक्की काय आहे, कुठलं तुम्हाला आवडते, कुठली कॅटेगरी पुस्तकांची आवडते हे पहिले तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे आणि तुमच्या वाचनाची आवड तुम्ही सुरुवात केली पाहिजे. मग तुम्हाला तुमची कॅटेगरी समजली की आपल्याला कशात वाचन सुरू करायचं, तर त्यानंतर वाचनाला किती वेळ द्यायचा असतो हे पण खूप महत्त्वाचं असतं. मग सुरुवातीला समजा तुम्ही 300 पानांची कादंबरी जर तुम्ही घेतली तर आपण ही किती दिवसात संपवायची किंवा किती वेळ द्यायचा यावर सुद्धा हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. मग सुरुवातीला जर तुम्ही 4 ते 5 पानं वाचली तर कधी कधी आपल्याला कंटाळा येतो किंवा खूप जण म्हणतात की वाचन सुरुवात केली की झोप येते वगैरे. मग तुम्ही सुरुवातीला जर 3 ते 4 पानांचा वेळ दिला आणि त्यानंतर तुम्ही कंटिन्यू केलं तर आपल्याला एक इंटरेस्ट येतो. कारण कसं चित्रपटामध्ये कसं की तुम्ही अर्धा एक तास मूवी बघितला किंवा इंटरव्हल नंतर एक आपल्याला क्युरियोसिटी जाणवते पुढे काय पुढे काय. तसंच पुस्तकांच्या बाबतीत सुद्धा आहे. तुम्ही एकदा जर 5-6 पानं तुम्ही कंटिन्यू वाचत गेला तर पुढे आपल्याला एक क्युरियोसिटी निर्माण होते की या पुस्तकात नेमकं काय आहे. मग निदान किमान तुम्ही सुरुवात 15 ते 20 मिनिटांनी करू शकता की दिवसाला 15 ते 20 मिनिटं मी देईन पुस्तकासाठी. आणि हाच काळ जर तुम्हाला पुस्तक आवडत गेलं, पुस्तक तुम्हाला भावलं तर ऑटोमॅटिकली हा काळ मग अर्धा तास एक तासावर जाऊन पोचतो. तसे आपण विनाकारण मोबाईलवर रील्स वगैरे बघण्यात, यूट्यूबवर नको झालेले व्हिडिओज पाहण्यात आपण वेळ घालवतच असतो. पण हाच जर तुम्ही वेळ वाचनाकडे गेलात तर तो तुमचा शब्दसाठाही वाढतो.
आणि हा शब्दसाठा जो आहे, जर आपण म्हणाला तर कुठलाही कोर्स करून वगैरे येत नाही, तो वाचनातूनच आपल्याकडे येतो. आणि या शब्दसाठा जो पुस्तक वाचनातून तुमच्याकडे येणार आहे, हा तुम्हाला सामाजिक ठिकाणी बोलण्यासाठी, तुमच्या जॉब प्लेसवर म्हणा किंवा इतर ठिकाणी जेव्हा तुम्हाला एकदा डिस्कशन वगैरे असेल त्यावेळेस तुम्हाला ऑटोमॅटिकली हा तुमच्या बोलण्यातून येतो आणि ते आपल्याला लक्षात येत नाही, पण आपल्या वाचनातून तो आपल्याकडे आलेला असतो. तर पुस्तकांचा शाब्दिक साठा जो आहे तो आपल्याला वाचनातून मिळतो. सो तुम्ही तुमची कॅटेगरी जेव्हा ठरवाल की मला हे पुस्तक वाचायचं आहे, तर त्यानुसार तुम्ही टाईमसुद्धा तितकाच दिला पाहिजे. आता मोठे मोठे शास्त्रज्ञ किंवा जे वैचारिक लेखक वगैरे जे होते ते दिवस दिवसभर वाचायचे, जसे आंबेडकर म्हणा, APJ Abdul Kalam म्हणा, पूर्ण त्यांचा जास्तीत जास्त वेळ वाचनाकडे जायचा. पण तेवढी आपली कॅपॅसिटी पहिल्याच वेळेस येणार नाहीये. सो आपण आपला टायमिंग ठरवला पाहिजे की किती वेळ आपण वाचनाकडे देतोय, किती त्यातून आपण आत्मसात करतोय, किती आपला शब्दसाठा वाढतोय, त्याकडे सुद्धा आपण लक्ष दिलंच पाहिजे. तर यानंतर तुम्ही वाचनाचा टायमिंग वगैरे ठरवल्यानंतर, तुमची कॅटेगरी ठरवल्यानंतर आपण एक सेट होऊन जातो की मला या कॅटेगरीची पुस्तकं आवडतात, मला कादंबरी आवडतात, ललित आवडतात. पण फक्त आपल्या आवडीची पुस्तकं वाचल्यानंतर किंवा त्यासोबतच आपण इतर प्रत्येक क्षेत्रातली पुस्तकं देखील वाचली पाहिजेत. मग चरित्र म्हणा, मग राजकीय म्हणा, मग सध्या सायंटिस्ट म्हणजे वैचारिक किंवा वैज्ञानिक पुस्तकं म्हणा, ते तुम्ही वाचू शकता. मग मध्ये प्रायोगिक साहित्य हा प्रकार असतो, प्रायोगिक तुम्ही वाचू शकता, नाटक म्हणा, हे सुद्धा तुम्ही वाचू शकता. म्हणजे कसं आहे की तुमच्या रोजच्या जीवनामध्ये सुद्धा त्या वाचनाचा उपयोग होईल असं देखील तुम्ही वाचलं पाहिजे. असंच नाही की फक्त आपण काल्पनिकच वाचलं पाहिजे. मग जेव्हा तुम्ही वाचनाकडे तुम्ही पाहता तर छंद म्हणून एक पाहू नका, असं माझं तुम्हाला एक सांगणं आहे की छंद म्हणून जर तुम्ही पाहिलं तर त्याचा उपयोग काय होईल असं वाटत नाही. पण तुम्ही वाचन ही आताच्या काळाची गरज आहे आणि जर तुम्ही ही गरज जर तुम्ही समजून घेतली, वाचनाकडे जर व्यवस्थित वेळ दिला तर या वाचनाचा, या शब्दसाठ्याचा तुम्हाला नक्कीच आयुष्यामध्ये तुमच्या उपयोग होईलच आणि फायदा देखील होतोच. आपल्या स्वतःमध्ये एक आत्मविश्वास देखील होतो की आपल्याकडे एक ज्ञान आपण एक संपादित केलेलं आहे या हिशोबाने. तर तुम्हाला जर काही प्रश्न वगैरे असतील इतर तुमच्या वाचनाच्या रिलेटेड वगैरे, तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. आणि अशाच प्रकारे नवीन नवीन विषयावर तुम्हाला माहिती जर जाणून घ्यायची असेल तर आमच्या न्यू इराचं चॅनल तुम्ही नक्कीच फॉलो करा आणि आपण एक असाच नवीन विषय घेऊन पुन्हा भेटूया. धन्यवाद.